हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर चला आज आता उपासाला चालणारे आपण एक मस्तपैकी रेसिपी बनवूया. तर त्याच्यासाठी मी ते अर्धा लिटर दूध बघा उकळत ठेवलेलं आहे. म्हणजे 5-6 मिनटं तरी चांगलं उकळून घ्या, म्हणजे त्याचं लवकर ही रेसिपी तयार होण्यासाठी मदत होईल. म्हणजे जास्त जास्त वेळ दूध उकळत ठेवायला मग कंटाळा येतो, म्हणून दूध पहिलेच थोडं उकळून घ्या. असं 7 ते 8 मिनटं असे उकळून घेऊन ते आटवून घ्या मस्तपैकी दूध. आणि नंतर आपण ते मस्तपैकी याच्यापासून रेसिपी बनवूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण 4-5 काजू घेतलेले आणि 5 बदाम घेतलेले आणि जर पिस्ता घेतलेले. तर जर इथे ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता. आणि इथे मी 2 चमचा साखर घेतलेली आहे आणि हे आपण सगळं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तुम्हाला किती साखर पाहिजे तेवढे तुम्ही आवडीनुसार करू शकता. आणि त्याचमध्ये मी इथे 1 ते 1.5 चमचा मिल्क पावडर घेतलेली. तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर नाही टाकली तरी चालेल. तर इथे मिल्क पावडर टाकून बघा मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे सर्व मिश्रण. हे बघा, असंच तुम्ही दुधात टाकून पण दररोज मुलांना खायला देऊ शकता. आणि आता आपण यापासून मस्त एक रेसिपी बनवणार आहोत. इथे मी थोडं 2-4 किंवा अर्धी वाटी दूध असं काढून ठेवलं होतं आणि याच्यामध्ये हा मसाला टाकून घेतलेला आहे. 2-3 चमचे, 2 ते 2.5 चमचे. तुम्ही बाहेर बाकीचा राहिलेला मसाला तुम्ही दुधात पण खाऊ शकता किंवा असं दुधात वगैरे मुलांना टाकून पण देऊ शकता. तर इथे बघा दुधाला परत उकळी आलेली आहे. मस्तपैकी इथे 7-8 मिनिटं याला शिजून घेतलेलं आहे मी. मी पसरट भांड्यामध्ये ठेवलं तर लवकर दूधची रेसिपी बनून जाईल. हे बघा, हे जे दुधात आपण जो ड्रायफ्रूटचं पावडर जी मिक्स केली होती ते याच्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे. कारण मी पसरट भांड्यात विसरले करायला. तुम्ही पसरट भांड्यात केलं तर पटकन ही रेसिपी आपली तयार होईल, म्हणजे आपल्याला जास्त वेळ गॅसजवळ उभं राहणार नाही. तिथे जर तुम्हाला थोडं साखर कमी वाटत असेल तर तुम्ही थोडे अजून एखाद चमचा याच्यामध्ये टाकली तरी होईल. कारण मी ते थोडा मिश्रण बाकीचं ठेवून दिले, जर सगळं पूर्ण टाकलं नाही, त्याच्यामुळे थोडी साखर मला कमी वाटली म्हणून मी परत टाकली. आणि मिक्स करून मस्त मंद गॅसवर पूर्ण आटवेसपर्यंत आपल्याला याचं मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं ढवळून तुम्ही हे शकता. एवढं काय मिक्स करून हे कमी गॅसवरच शिजवून घ्या आणि आपण मस्तपैकी आपली कुल्फी तयार होणार. आपल्याला पटकन फक्त लो फ्लेमवर शिजवून घ्या.
हे बघा, मस्त घट्टसर करायचे. तर याच्यामध्ये मी इथे वेलची पूड टाकली होती थोडीशी आणि इथे केसर टाकणार आहे. तर केसर नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलं आणि थोडी वेलची पूड टाकली. आता याच्यामध्ये आपण कोणताही कॉर्नफ्लॉवर वगैरे मैदा वगैरे टाकणार नाही, त्याच्यामुळे ही रेसिपी आपली उपवासाला पण चालेल, यासाठी ही रेसिपी आपण बनवतो. तर कसे उपवास असला तर आपल्याला पण थंडगार खाण्यासाठी आपल्याला म्हणून ही रेसिपी नक्की बनवा. ते बघा, मी इथे अजून 5-10 मिनटं त्याला शिजवून घेतलं आणि आता घट्टसर मिश्रण व्हायला तयार झालेलं आहे. आपलं घट्ट मिश्रण झाल्यामुळे ती कुल्फी पण आपली मस्त घट्टसर होते, म्हणून थोडं मिश्रण असं जास्त थिक पण नाही, पण बघा एवढं तरी पूर्ण 3/4 कप म्हणजे अर्धा लिटर दूध असेल त्याच्यातलं अर्धा आणि त्याच्यातलं थोडं अर्धा अजून एवढं तरी करून घ्या, म्हणजे ती कुल्फी आपली मस्त तयार होते. तर इथे मी अजून 1 ते 2 मिनटं याला शिजवून घेतले आणि मस्तपैकी आपलं हे मिश्रण बघा थिक व्हायला सुरुवात झालेली आहे आता. आणि आता मी याच्यावर टोपामध्ये केले, तुम्ही पसरट भांड्यात केलं तर तुमचं पटकन होऊन जाईल. तर आता मी हे मिश्रण बघा बंद करून घेतले आणि थिक झालेलं आहे बघा किती, अशा कन्सिस्टन्सी करून घ्या मस्तपैकी. हे बघा, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि हे थंड करून घेऊया आपण. तर पूर्ण थंड झाल्यावर पण ते एकदम घट्ट होऊन जातं. हे बघा मस्तपैकी असं घट्ट होऊन जातं. जर तुम्हाला वाटत असेल याच्यामध्ये काय हे करा तर तुम्ही पाहिजे तर थोडं मिक्सरला पण लावून घेता, पण असेच आपण कोणत्याही भांड्यात त्याला सेट करायला ठेवलं तरी चालू शकतं. इथे माझ्याकडे छोटे मडके होते म्हणून मी याच्यामध्ये टाकलेले. जर तुम्ही ग्लासमध्ये टाकलं तरी ते चालू शकतं. ग्लासमध्ये टाकून झाकण देऊन फ्रीझरला तुम्ही 10 ते 12 तास मस्तपैकी याला पूर्ण फ्रीझर करून घ्या, तेवढीच टेस्टी ती लागेल. इथे मी मडक्यामध्ये दोन्ही मडक्यामध्ये बघा भरून घेतलेली आहे. त्याच्यावरती असं काजू बदामचे आपण काप करून टाकलेले.